नमस्कार, मी Dr.satish वसंत shindadkar. आज आपण उडिदाच्या पापडांबद्दल बघणार आहोत. पापड प्रकारांमध्ये सगळ्यात आवडता आणि सगळ्यांच्या घरात असणारा रुचीवर्धक, आरोग्यवर्धक असणारा उडदाचा पापड महत्त्वपूर्ण आहे. उडिदाच्या पापडमध्ये उडीद, काळी मिरी, लसूण, पापडखार इत्यादी पदार्थ असतात. काही व्यक्ती त्यामध्ये थोडी मुगाची डाळ देखील टाकत असतात. उडदाच्या पिठामध्ये वरील मसाला टाकून त्याला कडक भिजवलं जातं, त्याच्या लाट्या करून पापड लाटले जातात आणि असे पापड तळून किंवा भाजून सेवन केले जातात. अजून कित्येक व्यक्ती या उडदाच्या पापडाची भाजी वरणामध्ये शिजवून आहारात समाविष्ट करत असतात. उडदाची डाळ ही मनुष्याची ताकद वाढवणारी असते. त्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स असतात आणि मनुष्याची मांस म्हणजे मसल्स तसेच लिगामेंट्स यांना ताकद देण्याचं काम उडीद करत असतात. म्हणून उडदाचे पापड वाढत्या वयातील मुलांसाठी आणि ज्यांना प्रोटीन्स किंवा शरीरात मसल किंवा लिगामेंट यांना सुदृढता प्राप्त करायची असेल त्यांना अत्यंत आवश्यक असते. पापड भाजलेले असतील तर त्यावर घाण्यावरून काढलेले शुद्ध शेंगदाण्याचे तेल टाकून सेवन करणे केव्हाही उत्तम, कारण उडीद आणि त्यावर तेल असे एकत्र मिश्रण शरीरात आवश्यक ते बल उत्पन्न करून देऊ शकतात. 10 ते 15 दिवसातून एकदा मध्यम आकाराची 2 पापड घेऊन त्याचा चुरा करावा आणि त्यावर चवीपुरता तिखट आणि छानसं तेल सोबत ज्वारी, बाजरी किंवा दादरची भाकर अथवा गव्हाची पोळी असा एक वेळचा आहार घेतल्यास निश्चितच ते आरोग्यदायक ठरत असते. नमस्कार.